हा पूर्णपणे डाएट प्लॅन मी काढलेला आहे. जिम करणाऱ्या प्रत्येकाला पाया सूप हे खूप महत्वाचं आहे.
अब इसमें डालेंगे ओट्स,
त्या केळामुळे एक चव त्याची वेगळीच लागते. आपण त्यात एक्स्ट्रा ऍड करतोय आपला चीज आणि अंडा.
चीज,
टोटल तीन अंडे घेतलेत. तर घरची गव्हाची चपाती सगळ्यात बेस्ट आहे
यात चीज टाकलेला आहे.
मित्रांनो, जबरदस्त आहे.
कम से कम पाच मिनिट ठेवायचं, शिट्टी नुसतं शिस्ती लावायला.
बेस्ट राम, तुम्ही डेली घेऊ नका मित्रांनो, ह्यात तुम्ही जास्त तेल वापरू नका.
तर याला दोन तीन शिट्टी लावायचं.
राईस केक बरोबर पीनट बटर बेस्ट चव आहे. नमस्कार मित्रांनो, मी Amit Thorat, certified fitness coach आणि आपला जो युवा बिस्ट मोड आहे त्यातला आपला एक सगळ्यात बेस्ट आपण एक म्हणतो ना डाएट प्लॅन, हा डाएट प्लॅन मला एक आत्म उत्सुकता आहे. तुम्ही रामला बघून तुम्हाला समजलं असेलच की आता मी काय म्हणणार आहे. का तर राम एक आपल्या इथं हॉटेलला कुक आहे आणि त्याच्याकडून मला हेल्दी रेसिपी बघून घेण्यासाठी असा उत्सुकता आहे त्यासाठी. तर राम मला आमच्या पब्लिकला किंवा आमच्या व्ह्युअर्सला आणि आपल्या मला एक वैयक्तिक तुझ्याकडून एक असं नवीन नवीन युनिक काही रेसिपी बघायची आहेत, तर तुझ्या टाईपमध्ये एक हेल्दी रेसिपी अशा दाखव की मुलांना आवडतील आणि मुलं ते आवडीनं खातील.
दोस्त लोग, आपने लोग ने मसाला चीज़ खा खा के तो बोर हो गया होगा, तो अभी मैं मैं बनाता हूँ आपको सादा सिंपल बिना तेल का चिकन और डाइट प्लान का रोट वो चिकन आपको बना के दिखाता हूँ। आपको कैसा लगता है खाते समय, आप पहला खाइए, बनाइए, खाइए और कमेंट मेरा कमेंट में जाके बोल लिखिए कैसा लगा आपको।
आज आपण खास आमच्या रामकडून एक नवीन नवीन आणि युनिक रेसिपी बघणार आहोत. त्या युनिक रेसिपी मधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आज हा पूर्णपणे डाएट प्लॅन मी काढलेला आहे. फक्त त्याची रेसिपी आपण रामच्या कडून शिकणार आहे आणि त्या कशा इंटरेस्टिंग आहेत आपण रामकडून ऐकून घेऊया. जिम करणाऱ्या प्रत्येकाला पाया सूप हे खूप महत्वाचं आहे, कारण तुमच्या जॉईंटसाठी किंवा बोन हेल्थसाठी हे खूप महत्वाचं आहे. बाकीच्या याच्या पूर्णपणे रेसिपी एवढ्या युनिक आहेत, बाकीच्या एक आपल्या राम सांगेल.
या दाखवते बघा, हे पाय आहे बकऱ्याचं, याचा सूप करणार आहे. म्हणजे चिकन आहे, म्हणजे चिकन ग्रेव्ही करणार, म्हणजे थोडेसे म्हणजे नॉर्मल मध्ये साधा सिंपल. अरे हे तर फिश आहे, याचा रोस्ट करणार आहे आपण. बघा इथं राईस आहे, म्हणजे सम सम राईस आहे, बास बासमती राईस आहे. इथं अंडा पण ठेवलेला आहे, बाकीचं ओट्स आहे, वे प्रोटीन आहे,
इकडं बाकी आपण घटक घेतलेले आहेत.
बाकीचे इथं.
आपण खास आपल्या ह्याच्यासाठी डायजेस्टसाठी आपल्याला एक सलाड म्हणून आपण काकडी, कोबी, बीट, टोमॅटो, गाजर अशा युनिक आणि तुम्हाला आजचा रेसिपीचा प्लॅन शंभर टक्के आवडेल. एकदा तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघत राहा.
बस या.
सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा आपण डिटॉक्स ड्रिंक करूया. त्यात आपण डिटॉक्स ड्रिंक करू. त्यात आपण पहिल्यांदा थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आणि एक लिंबू, अर्धा लिंबू त्यात टाकून आपण तो सकाळी उठल्या उठल्या एम्प्टी स्टमक प्यायचा आहे. त्याच्यामुळे आपली बॉडी एक प्रकारे चांगल्या डिटॉक्स होते.
अर्धा निंबू टाकायचे थोडीशी
आपला डिटॉक्स ड्रिंक झाल्यानंतर आपण फर्स्ट मील हा आपण ओट्स घेणार आहोत. ओट्समध्ये आपण चॉकलेट फ्लेवरचे ओट्स घेतलेत, तुम्ही ते ऍड करा किंवा प्लेन ओट्स घेतले तरी चालतील. आणि एक्स्ट्रा टेस्टसाठी आम्ही आयसोलेट व्हे प्रोटीन घेतलेला आहे. त्याच्याबरोबर आपण मिल्क घेतोय, एक ऍपल आणि एक बनाना.
बनाना.
आता हे आपण रामच्या पद्धतीने राम कसा करतोय हे बघूया.
एक बनाना लेंगे, काटेंगे थोड़ा सलद सलद. अब इसमें डालेंगे ओट्स, चॉकलेट फ्लेवर है. अब इसमें डालेंगे मिल्क एक गिलास, वे प्रोटीन एक स्कूप. अब इसको थोड़ा मिक्स करेंगे. आता हे रेडी झालेलं आहे. बघा आता खावा खायचं मस्तपैकी.
ओके, आता कसं लागतोय मी टेस्ट बघतो रामची आता रेसिपीची. हम्म मित्रांनो काय होतं माहिती का, एकतर ओट्स आपले चॉकलेट फ्लेवर आहेत, दुसरी गोष्ट आपण त्यात एक्स्ट्रा आपण चॉकलेट फ्लेवर व्हे प्रोटीन टाकलेलं आहे. त्या केळामुळे एक चव त्याची वेगळीच लागते. आणि दुसरी गोष्ट आपण त्यात जे ऍपल टाकले त्यामुळे थोडं क्रंची खायला वाटते, त्यामुळे खायला एकदम मस्त वाटतंय. तर तुम्ही ट्राय करून बघा, एकदम बेस्ट रेसिपी आहे. आपला मित्रांनो सेकंड मील आपला असणार आहे चपाती रोल. आपण त्यात एक्स्ट्रा ऍड करतोय आपला चीज आणि अंडा.
चीज अंडा,
ह्याचा आपण एक रोल करणार आहे. हा थोडा आपला मसल बिल्ड असल्यामुळे आपण थोडंसं ते म्हणजे चीज. बघा आता राम कसा सांगतोय, राम स्टार्ट कर आमच्या पद्धतीनं.
एक कांदा घेतलाय आणि एक टोमॅटो. बघू कसं करायचं पुढं दाखवणार तुम्हाला. सलाद सलाद कापायचं जरा.
ऑलिव्ह ऑइल घेतलेलं थोडं रामनं आणि नॉनस्टिकी पॅन वापरतोय तो. मग तुम्हाला याच्यात एक शॉर्टकटमध्ये रामची माहिती सांगायचा प्रयत्न करतो. त्यात त्याने थोडं थोडं टोमॅटोचे स्लाइस ठेवलेत आणि कांदा, आणि त्याने दोन त्यात त्याने ऍड केलेले आहेत अंडी. त्यात त्याने टोटल तीन अंडे घेतलेत, त्यातले त्याने एक होल एक घेतलेत आणि बाकीचे त्याने दोन एक वाट घेतलेत. त्यांना ते अंडे टाकले, टोमॅटो टाकले, वरता वरून त्यानं चीजच्या स्लाइस घेतलेत. त्याच्यावर त्यांना रामने एक चीज ठेवलेला आहे, तर दुसरं चीज घेतलंय. तो त्याच्या परीने शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करतोय आणि तो शक्यतो हा ब्रेडवरती करतो, पण आपण चपातीमुळे केल्यामुळे थोडं जरा ते जरा तुटण झाले. हा झाला आपला चिकन चीज रोल. आता याची टेस्ट कशी बघतो रामकडून. यात त्याने असं मस्तपैकी चीज बीज टाकलेलं आहे. बघा टेस्ट कशी लागते मित्रांनो. कांद्याचं नॉर्मली भाजलेलं आणि टोमॅटो नॉर्मली भाजलेलं आणि त्यात वरनं चीज अंड्याचं मिश्रण मित्रांनो जबरदस्त आहे. मी ब्रेड खास ब्रेड का वापरला नाही, आता ब्रेड आपल्या शरीराला चांगला नाही म्हणून वापरला नाही, त्यामुळे रामचं जरा ब्रेड जरा कापता जरा गणलं, पण टेस्ट अप्रतिम आहे. ट्राय करून बघा. आपली पुढली रेसिपी आपण घेतोय चिकन राईस आणि सलाड. बघूया आपण रामकडून कसा करतोय राम.
आला, लसूण आणि दोन तीन मिरची. तर पेस्ट झालेला आहे.
बटाटा आहे, लसूण, कांदा, धनिया नॉर्मल छ थोडी.
ब्लॅक पेपर तो घेतोय, त्यांना अक्क घेतलेलं, त्याला काळी मिरी म्हणतात बहुतेक. काळी मिरी त्यानं बारीक करून घेतोय राम. ज्यात आपण मीठ नाही टाकलेलं, मीठ टाकायचं ना.
मीठ टाकायचं अजून.
मित्रांनो, मी ह्याची क्वांटिटी कमीत कमी आम्ही चौघ जण आहे, त्यानुसार आम्ही क्वांटिटी घेतलेली आहे. माझ्या पाठीमागे बोललो त्या पद्धतीने तुमचा कॅलरीज कॅल्क्युलेटर करून तुम्ही बाकीच्या रेसिपी क्वांटिटी घेत राहा. मित्रांनो, रामने जी ही रेसिपी केली ना, हे रेसिपीमध्ये त्यानं ऑइल टाकलेलं नाहीये, चिकन घेतलेलं आहे, बाकी त्याने सगळे आपले जे टोमॅटो, कांदा, बटाटो पण त्यात त्यात ऍड केलेला आहे, टोमॅटो आहे आणि कोथिंबीर आहे आणि काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ
जिंजर गार्लिक, अद्रक लसूण
आणि आलं पेस्ट आहे. त्या पण बघा तुम्ही बघितलं, त्या गोष्टी सगळ्या ऍड केलेत. बघूया रामची टेस्ट कशी आहे आता, कसा करतोय पुढल्या रेसिपी
कमसे कम पाच मिनट ठेवायचं, शिजती नुसतं शिजती व्हायला.
करतोय, तांदूळ भिजत ठेवून कशी करतोय बघूया राम कसा करतोय आता.
बस बस बस.
रामनं आता एक साधारण चार पाच चिट्ट्या केलेत आणि त्यानंतर आता राईस तो शिजवून घेतोय. मित्रांनो, आता आपलं चिकन झालेलं आहे आणि वास तर खूप छान येतोय. रस्सा केलेला आहे आळणी आणि त्याच्याबरोबर आपण व्हाईट राईस खाणार आहोत. मित्रांनो, ह्यात रामनं काय घेतले मध्ये, ह्यात थोडासा फ्लॉवर घेतलाय, बटाटो घेतलाय आणि बीन्स घेतलेत. ह्या सगळ्यांचं तो काय करणार आहे, बॉईल करणार आहे. बॉईल करून तो आपल्या सलाड म्हणतो आपण त्या टाईपमध्ये घेणार आहे आपला. इकडं आपलं चिकन रेडी झालेलं आहे
राईस.
आणि तिकडं राईस आहे. मित्रांनो, आपण याची आपण टेस्ट बघूया कशी लागते. अं, रामकडून आपण रेसिपी शिकले आहेत, बघूया कशी लागतात काय. आपण यात काय केलं रामनं, रामनं स्टीम केलेलं राईस आहे, त्यावरून सूप घेतलेलं आहे आणि त्याबरोबर आपलं चिकन आहे. तर आपण एकदा बघूया कसं लागतंय टेस्ट करून याचे.
प्रत्येक भाजीचं एकदम पुरेपूर त्यात मिश्रण त्यात त्याची एक प्रकारे आपण टेस्ट म्हणतो ती उतरलेली आहे पूर्णपणे. आणि त्याच्याबरोबर आपण चिकन देखील ट्राय करून बघूया. थोडं गरम आहे मित्रांनो. बेस्ट राम, खरंच मस्त आहे. आपले नेक्स्ट रेसिपी आणि मी ज्या आतुरतेने वाट बघतोय ती म्हणजे आपली पाया सूप. पाया सूपचे महत्व आपण व्हिडिओ करत करत बघूया.
मागाशी धुतलेला आहे, परत अजून एकदा बॉईल करून याच्यात अजून धुणार आहे.
मित्रांनो, आपण जे पाया सूप घेतलं हे पूर्णपणे वॉश होण्यासाठी पहिल्यांदा आपण थोडंसं गरम होस्तोवर गरम पाण्यानं चांगलं वॉश करणार आहे. त्यानंतर आपण ते आपण ते सूप करणार. आपलं हे सूप म्हणजे एक प्रकारे वॉश करण्यासाठी आपलं रेडी झालेलं आहे. आपण वॉश करून घेऊया. हे आपण अशा प्रकारे एक प्रकारे चांगलं वॉश करून घेतो जेणेकरून त्याचे केस असतील किंवा त्याचे पूर्णपणे घाण निघून जाईल. मित्रांनो बघू शकताय, मगाशी तुम्ही यात केस होते, थोडीशी घाण असल्यासारखं वाटत होतं, पण आता पूर्णपणे व्यवस्थित एकदम साफ झालेला आहे, त्यात कोणतीही घाण नाहीये.
तूप टाकणार आहे थोडीशी, म्हणजे एक चम्मच.
थोडं तूप घेतलेला आहे.
याच्यात आहे आला लसूण, थोडीशी मिरची आहे, एक चम्मच, चिरलेला कांदा.
आता यात बरोबर थोडं ह्यात राम मीठ टाकतोय, काळी मिरी वापरतोय, थोडीशी आपण त्यात हळद मिक्स केलेली आहे. मित्रांनो, ह्यात तुम्ही जास्त तेल वापरू नका, शक्यतो तूप किंवा थोडंसं ऑलिव्ह ऑइल वापरलं तरी देखील चालतंय. जर तेल वापरणार असेल, तूप नको असेल तर.
सर एक
मित्रांनो बघू शकताय जे आपण जे पाया सूप घेतलेला आहे. मित्रांनो, आपला जो पाया सूप आहे हे रेडी झालेला आहे. ह्याच्यात क्वांटिटी भरपूर घेतलेली आहे, पण आपण ह्याचे टेस्ट बघू कसं लागतंय आपण रामनं केलेला मस्तपैकी एकदम वास तर खूप छान येतोय.
बेस्ट क्वालिटीज. आणि याच्याबरोबर तुम्ही हे खाऊ देखील शकताय. याच्यात भरपूर तुमच्या जॉईंटसाठी बेस्ट आहेत. ह्याची क्वांटिटी तुम्ही आता थोडं गरम आहे, मला खाता येणार नाही, मी परत एन्जॉय करणार आहे. आपण मित्रांनो आपण जे <clears throat> soup घेतलेलं, ज्या कोणाला सूप खायला डेली जमणार आहे त्यांनी हा rice cake with peanut butter हे तुम्ही घेऊ शकताय. अशा पद्धतीने लावून घेऊन तुमच्या जे आवडतं टेस्ट हे तुम्ही एन्जॉय करू शकताय. कशा पद्धतीने लागतंय काय, राईस केक बरोबर पीनट बटर बेस्ट चव आहे, करून बघा तुम्ही. मित्रांनो आपले पुढची रेसिपी आपली असणार आहे ग्रिल्ड फिश, बरोबर ना?
रोज. हाँ,
आपण फिश थोडे रोस्ट करणार आहोत. एक आपण कशी करायची आपण बघूया रामकडून. चला तर
थोडा पहिला हल्दी ते नींबू टाकायचं थोडासा
राम, इसमें क्या क्या है?
नींबू, अरे अद्रक लहसुन पेस्ट,
रेड चिली,
रेड चिली.
हळद, चटणी आणि कांदा लसूणचं पेस्ट आहे. वरून आपण त्यात दही ऍड केलेलं आहे. आपण साधारण आपण एकच वेळ ठेवायचा राम.
याला जरा सरी पाच मिनिट ठेवला पण तुमचे पाच मिनिट जास्त ठेवायला लागेल तुम्हाला जरा.
आपण ह्यात थोडंसं आपण ऑलिव्ह ऑइल टाकलेलं आहे. ऑलिव्ह ऑइल टाकून एकदम नॉर्मल ऑलिव्ह ऑइल घेतोय, जेणेकरून फक्त आपलं ग्रिल होईल आणि लो फ्लेमवरती करणार आहे. आता आपण ग्रिल करत आहोत आमच्या पद्धतीने. जास्त तेल तुम्ही यूज करू नका. तर आपण हे किती वेळ साधारण आपण करणार आहोत?
हा, पाच मिनिट.
रामचा आपला हा जो आपला ग्रिल्ड फिश आहे, फिश बरोबर राईस आहे, सॅलड आहे आणि लिंबू आहे. आता याची टेस्ट बघ कशी लागते. हे आपण हेल्दी आहे, जास्त आपण जास्त ऑइल यूज केलेलं नाहीये. आपण रामच्या आपण नुसार टेस्ट बघ कशी लागते. एकदा थोडासा एकदम बाईट घेतो मी. शिजलाय तर मस्तपैकी.
हम्म, एकदम सही आहे. आणि त्याबरोबर आपला स्टीम केलेला राईस आहे.
सलाद.
मित्रांनो, हे तुम्ही खाल्लं ना हेल्दी, तुम्हाला कधीही कुठला त्रास म्हणजे तुमचं muscle gain with good fat चांगल्या पद्धतीने भेटणार आहेत. बघा आपली नेक्स्ट रेसिपी. जो लास्ट मिल्क घेणार आहे बिफोर बेड, तो आपण काय करणार आहे, अं, थोडं मिल्क घेणार आहे, वॉर्म मिल्क. ते पण तुम्ही लो फॅट मिल्क घ्यायचा प्रयत्न करा. जर तुमच्यापाशी लो फॅट मिल्क नसेल तर देशी गाईचं दूध सगळ्यात बेस्ट, नसेल तर आहे जे म्हैशीचं दूध आहे ते कमीत कमी एक दोन वेळा गरम करा. प्रत्येक वेळी त्याची साय काढा, आपले ते टोन मिल्क होईल. आणि टोन मिल्क बरोबर तुम्ही थोडेसे रोस्टेड आल्मंड्स हे तुम्ही मिक्स करून थोडं हळद टाका आणि झोपताना तुम्ही ते दूध प्या, जेणेकरून त्या दुधामध्ये जे केसिन प्रोटीन असतं ते आपल्या बॉडीला स्लो डायजेस्ट करेल आणि आपल्या बॉडीला जे केसिन प्रोटीनमुळे आपल्याला थोडं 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 न्यूट्रिशन आपल्या बॉडीवर भेटत जाईल. तर आपला हा एकदम शेवटचा मील आहे बिफोर बेड.
आता मित्रांनो, मी जो डाएट प्लान करतोय, मी मी पण तीच खाते. आता तुम्ही पण तीच करून खावा.
आम्हासनी कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
बघत राहा Yuva Fitness Official आणि आमच्या ज्या ज्या फिटनेस जर्नी आहेत त्याच्याबरोबर तुम्ही आम- आमच्याबरोबर राहण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.